संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त काढण्यात आलेल्या संविधान जागर यात्रेचं सोलापुरात 17 ऑगस्ट रोजी सकाळी आगमन होणार आहे.
संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त काढण्यात आलेल्या संविधान जागर यात्रेचं सोलापुरात शनिवारी 17 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता आगमन होणार आहे, अशी माहिती सरचिटणीस प्राध्यापक नारायण बनसोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
या सोलापूर शहरामध्ये 17 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 वाजता या यात्रेचं आगमन होईल आणि त्यानंतर या आगमन झाल्यानंतर या यात्रेतील जे सभासद आहेत ते सभासद सोलापूर शहरातील काही मान्यवरांच्या गाठीभेटी घेणार आहेत, त्यांच्याशी चर्चा विनिमय करणार आहेत, आंबेडकरी चळवळीतील काही ज्येष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी होणार आहेत. त्याचबरोबर आंबेडकरी चळवळीतील आणि विशेषतः SC ST प्रवर्गामधील जे काही गुणवंत विद्यार्थी आहेत, जे काही पुरस्कार प्राप्त मान्यवर आहेत, अशा लोकांच्या गाठीभेटी चर्चा या अनुषंगाने या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन होईल. त्यानंतर संध्याकाळी 5 वाजता एक छोटासा भीमगीताचा कार्यक्रम आणि 6 वाजता त्या ठिकाणी संविधान जागर समितीच्या वतीनं एक कार्यक्रम म्हणजे त्या ठिकाणी व्याख्यान या ठिकाणी संपन्न होणार आहे.
सत्याग्रह भूमी महाड ते चैत्यभूमी दादर अशी संपूर्ण महाराष्ट्रभर ही यात्रा जाणार आहे. सायंकाळी 4 वाजता सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार आहे. सायंकाळी 6 वाजता न्यू बुधवार पेठेतील बॉबी चौकात जाहीर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यावेळी सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं.
कुणी जरी मनात आणलं तरी संविधान बदलू शकत नाही आणि संविधान कसं बदलू शकत नाही याची जागृती करणं, लोकांपर्यंत हे विषय पोहोचवणं हा मुख्य उद्देश याच्यातला आहे. आणि संविधान तयार झालं म्हणजे असंच तयार झालं नाही आणि संविधानावरच आपला देश चालतो आणि हा देश चालायचा असेल तर संविधानावरच चांगल्या पद्धतीने चालू शकतो. या माध्यमातून जागर केला जाईल. अशा म्हणजे वेगवेगळे समाजातले घटक असतील, त्यांना भेटणं असेल, मान्यवरांचे विचार घेतले असतील, घेतले जाणार आहेत. आणि या सगळ्या संदर्भात एक आपल्या शहराची एक समिती स्थापन केली, या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला जाईल 17 ऑगस्टला. मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की बुधवार पेठमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. म्हणजे ही यात्रा बुधवार पेठेत जाईल, त्याचा समारोप शहराचा तिथं होईल.
या पत्रकार परिषदेला भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, संयोजक राजाभाऊ माने, प्रदेश कार्यकारिणी सदस्य प्रवीण कांबळे, मरेप्पा कंपल्ली, गौतम कसबे, अजित गायकवाड, समाधान आवळे आदी उपस्थित होते.